दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचा स्तुत्य उपक्रम. सातारा जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागात असलेल्या जिल्हा परिषद शाळा मालदेव ठोसेघर येथील विद्यार्थ्यांना ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ महाराष्ट्रातील दुर्गम भागात पोहोचून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून एक हात मदतीचा देत असतो. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर महासंघ काम करत असून बहुजन समाजातील विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेऊन समाजात शिक्षणाची क्रांती घडवावी या उद्देशाने काम करत आहे. सातारा जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या जिल्हा परिषद शाळा मालदेव ठोसेघर येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.